नमस्कार, शशिकला किचनमध्ये आपलं स्वागत आहे. आज मी तुम्हाला असा हलका फुलका नाश्ता दाखवते. एक बटाटा आणि एक बटाटा किसून मी असा पाण्यात ठेवलेला आहे. हे बघा, त्याचा किस काढून त्याला आपल्याला पाण्यातच ठेवायचं आहे. इथे मी ह्या वाटीने एक वाटी पोहे घेतले होते, त्याची अशी भरड काढून असे म्हणजे असं रव्यासारखं काढून इथे घेतलेलं आहे. त्याच्या एक वाटी एक वाटी पोहे आणि एक बटाट्यापासून तुम्हाला मी नाश्ता दाखवते. आपल्याला थोडंसं तेल टाकायचं आहे, एकदम थोडंसं, तर थोडंसं तेल टाकायचं आहे. तेल चांगलं तापू द्या. तेल तापला की आपल्याला राई टाकायची. आपलं तेल तापलेलं आहे. आता आपल्याला थोडीशी राई टाकून बघायची, थोडीशी टाकायची राई, जिरं चांगलं आपल्याला त्याला तडतडलं पाहिजे. राई, जिरं, तीळ, तीळ चांगले तीळ टाकायचे, एकदम मस्त दाताखाली आले तर खूप छान लागतात. आपल्याला याच्यामध्ये असं परतून घ्यायचं आहे. हे तडतडले आपल्याला चिली फ्लेक्स टाकायचे आहे. तुम्ही हिरवी मिरची पण टाकू शकता याच्यामध्ये, पण लहान मुलं असली तर एकदम दाताखाली जाते. ते आपल्याला मी चिली फ्लेक्स टाकलेली आहे, ती पण आता चांगली आपल्याला हलवून घ्यायची आहे, चांगली त्याच्यात परतून घ्यायची. तीळ मिरची सगळं आपल्याला चांगलं आता फुललं आहे, चांगलं परतलं गेलं आहे. आता मी ह्या वाटीने पोहे घेतले होते, त्या वाटीने मी दोन वाटी पाणी घालते. मोजून मी दोन वाटी पाणी घालते. पाण्यामध्ये आपल्याला मीठ टाकायचं आहे, चवीपुरता मीठ. त्या पाण्याला आपल्याला उकळी येऊ द्यायची चांगली.
तर पाणी गरम झालं, मी थोडीशी कोथिंबीर टाकते आणि आपल्याला आता हे बटाट्याचं हे टाकायचं आहे आणि त्याला एक उकळी काढायची आहे चांगली. तर मी आता हे असे चांगले मी तीन चार पाण्याने धुतले होते आणि शेवटच्या पाण्यात मी ठेवून टाकले. आपण असंच ठेवलं तर चांगलं आपल्याला त्याला हे होईल. <coughs> मिरचीचं मला हे झालं. आता त्याला आपल्याला चांगला बटाटा टाकायचा आहे. मी एकच बटाटा घेतलाय आणि एक वाटी पोहे घेतलेत. थोडंसं खाली खूप बटाटे बसते, मी गाळून आणते. आपल्याला चांगलं असं हलवायचं आहे. बटाटा जास्त शिजेपर्यंत आपल्याला वाट बघायची नाही आहे. तर आपल्याला हे आपण मिक्सरमधून पोहे काढले होते ना, ते टाकायचे. तर हळूहळू टाकून पटापट फिरवायचं आहे. पोहे बारीक झाले पाहिजे असं काय नाही, त्याची अशी भरड झाली तरी चालेल, कारण आपल्याला ह्याच्यात शिजणारच आहेत. आणि एक वाटी पोहे सगळे टाकून दिले. आपल्याला चांगलं हलवायचं आहे. गॅस कमी करते एकदम. हे बघा, त्याचा चांगला आता आपला असा आपल्याला कढईने सोडलेला आहे, तर आपल्याला म्हणजे आपलं चांगलं शिजलं आहे एकदम. कढईला जरा पण चिकटलं नाही बघा. आता मी गॅस बंद करते आणि ताटामध्ये काढून मस्त थंड करून घेते. असं मी हा गोळा ताटामध्ये काढते. आपल्याला थोडं थंड व्हायला पाहिजे. हे बघा, सहज पडतोय ताटात. तर मी हे ताटामध्ये चांगलं थंड व्हायला देते, कारण आपल्याला हाताला अगदी कोमट झाला पाहिजे पूर्ण, तर आपल्याला त्याचे काय ते त्याचंच बनवता येईल. हे बघा, आता हे आपलं चांगलं असं कोमट आहे, एकदम थंड पण आहे. तर आपल्याला तेलाचा हात लावून असे छोटे छोटे गोळे करायचे. आपण बटाटे वडे कसे करतो तसे असे लांबडे पण करू शकतो. तुम्हाला जसा आकार द्यायचा आहे तसा द्यायचा. हां, हे बघा, असे लांबडे पण करू शकतो. हे बघा, असे सहज होऊन जातात. असे आपले लांबडे केले की ते पण छान लागतात. असे गोळे केले तरी पण चांगले लागतात. आपल्याला छोटे छोटे जसे तुम्हाला पाहिजे तसे तुम्ही करू शकता. बटाटे वडेसारखा आकार असं गोल देऊ शकता.
हे बघा, हे असं पण आकार देऊ शकता तुम्ही, सहज होऊन जातंय. आता इकडे माझं तेल तापत ठेवलेलं आहे, असं मी तुम्हाला दाखवते एक दोन आकार. असं आपला लांबडा पण आपण आकार देऊ शकतो. हे बघा, असे छान असा असा पण देऊ शकतो. असे काय नाही, हा शिजलेला आहे, जसा वळता येईल तसा वळला वळला जातो. हे बघा, छानपैकी असा. आता गॅस माझा फुल आहे, त्याला तेल तापला पाहिजे. असे काय काय मी गोळे करते, अशा तर मी त्यात सोडते, जास्त पण गर्दी करायची नाही. हे बघा, काय काय मी असे असे लांबट असे केलेले आहेत, म्हणजे पटकन तळले जातात. छोटी कढई आहे म्हणून मी चार चारच घालते, नंतर मी हे करून ठेवते. तर दोन मिनटं फुल गॅस ठेवला आहे, नंतर आपल्याला मीडियम करायचं. हा एकदम छानपैकी नाश्ता तुम्ही खाऊन बघा एकदा, आणि झटपट, त्याला खर्च पण नाही. हे बघा, आता मी गॅस कमी करते, म्हणजे आपल्याला वरून फक्त लाल नको आहेत, आतून शिज शिजले पण पाहिजे, एकदम क्रिस्पी झाले पाहिजेत, कुरकुरीत झाले पाहिजेत. आणि आता गॅस एकदम स्लो केला आहे. हे बघा किती छान झाले बघा, मस्त आपले लाल झाले पाहिजे चांगले. साधा आणि झटपट नाश्ता आहे हा, आणि कमी पैशामध्ये, घरातल्या साहित्यामध्ये. हे बघा, आपले असे मस्त असे वडे असे झालेले आहेत. काय काय मी लांबट केले, काय काय आपल्याला जसं आपल्याला तुम्हाला आकार द्यायचा असेल तसा तुम्ही देऊ शकता. पण ते हे सॉस घेतलाय, सॉस नाही शेजवान चटणी घेतली. आपल्याला शेजवान चटणी बरोबर किंवा सॉस बरोबर कशाबरोबर किंवा तुम्ही अशी चटणी वाटू पण शकता. हे लांबडे असले ना की पटकन तळले जातात, आणि हे गोल केले की जरा वेळ लागतो. आपण जसा आकार द्यायचा असेल तसा द्यायचा. तर मी हे सगळे असेच करून घेते.
आता हे बघा, हे माझे असे छान असे वडे असे झालेले आहेत, एकदम क्रिस्पी झालेले आहेत. हे बघा, हे बघा, एकदम तोडल्यानंतर एकदम कुरकुरीत झालेले आहेत. कसा वाटला माझा नाश्ता तुम्हाला सांगा कमेंट करून. आणि चॅनलला नवीन असेल तर सबस्क्राईब करा, शेअर करा आणि बेल आयकॉन क्लिक करा. तो म्हणतो माझे हे अजून मी करून घेते सगळे आणि माझा व्हिडिओ आता मी इथेच थांबवते. असा नक्की नाश्ता करून खावा.